हा
अरे कुठे आहे ती? माझी पोरगी कुठे आहे?
हा
कुठे आहे म्हटलं? माझी पोरगी कुठे आहे म्हटलं? माझ्या पोरीला म्हणून नाही म्हटलं. म्हणजे पोलीस कंप्लेंटच करणार लागेल.
मी काय करणार आहे?
Police complaint.
हाय माझ्या भावांनो बहिणीनो, कशा आहात तुम्ही सर्व? तर तुम्हाला एक दाखवायचं आहे, हे बघा. मला अख्ख्या महिन्यात एवढे फोन येत नाही तेवढे फोन बघा. एकसष्ट फोन एकसष्ट फोन आले मला रातपासून. आता बी फोन सायलेंट मध्ये आहे. हे बघा, आता बी आलाय. <laughs> आता काय करा, लय लय हे करते का, लय हे समजते का, तिला समजलंच नाही ना. रात्री मी आरूला फिरवच्या बहाण्यानं घरी इकडे घेऊन आलो, मी तिला सांगितलंच नाही. पाहू काय बोलन काय नाही. एकदम आता आहे ना एकदम डेंजर होणार आहे असं वाटतंय मला मनाला यार. कारण की एवढ्या सकाळी सकाळी ती उठत बी नाही ना, सकाळी तिनं फोन केलाय. बासष्ट. बघूया बघूया. आला आला. हॅलो हॅलो,
हॅलो,
हा
अरे कुठे आहे ती? माझी पोरगी कुठे आहे?
हा
कुठे आहे म्हटलं? माझी पोरगी कुठे आहे म्हटलं?
पोरगी कुठे आहे म्हणजे मला काय माहित, तुझ्याकडे आहे ना पोरगी?
अरे चुकत्या घेऊन गेला ना माझ्याकडे.
मग माई पोरगी तर मी घेऊनच येईन ना.
अरे मग बोलायचं तर म्हटलं. असं कसं घेऊन गेलं मला? फिरायला घेऊन जातो म्हणून तिकडे तिकडे पोरीला घेऊन गेला.
हा हॅलो,
हा, मग पोरीला आणून दे, कसं गेलं तसं आणून दे.
हा चांगलं बोल, चांगलं बोल, तमीज न बोल.
चांगला आहे तुझं, चांगला बाहेर मला कसं खोटं म्हणून गेलं? मी फिरायला घेऊन जातो ना, घेऊन गेला तिच्या घरी.
मग तू कशी आली, लाडी गोडी लावली मस्त, एक पंधरा वीस दिवस राहिली आणि कशी घेऊन गेली, तसं मी बी घेऊन आलो.
तर मी तर पंधरा वीस दिवस राहिली, तर तुझा मला कसं घेऊन गेला माझ्या पोरीला? स्वतः मला फिरून लागला इकडे गेला, पोरीला पण घेऊन फिरणार काय?
हा काय म्हणतो राहिली का नो? हा
स्वतः भिकाऱ्यासारखं इकडे तिकडे फिरतो का म्हटलं? मग पोरीला घेऊन फिरणार आहे?
हा मग भिकारी तर भिकारी फिरीन ना
मी बोलले गपचूप बोला ना, पोरीला म्हणून नाही म्हटलं. म्हणजे पोलीस कंप्लेंटच करावं लागेल.
मी. काय करणार आहे?
पोलीस कंप्लेंटच करणार जाऊ हा,
पोलीस कंप्लेंट? हा करून टाक, बिनधास्त करून टाक.
काय करू? बरोबर पोलीस दंड खावी लागेल तुम्हाला.
हा काही होत नाही, लहानपणापासून दंडच खातोय मी, काही होत नाही.
हा, भिकारी पोरीला भिकाऱ्यासारखं ठेवलं तिकडे.
हा करून टाक. हा
हा, स्वतःला घरदार तर आहे ना, पोरीला घेऊन गेले.
हा तुला आहे ना घरदार, बस झालं.
मी ठेवणार ना माझ्या पोरीला.
हा
हा,
काय म्हणते?
मी ठेवणार नाही माझ्या पोरीला. मला कशाला घेऊन जायची गरज?
स्वतःची हालत पाहिली ना कसे झाले, मग पोरीला मग काय होणार आहे का?
मी माय मी बरोबरच ठेवतो तो पाय कशी झाली पोरगी, पतली करून टाकली.
काय टाकली बरोबर आहे की चांगली, तुझ्यापेक्षा चांगलीच बघितलं मी तिला.
हा, मायापेक्षा म्हणून ती लगे आली, म्हणून म्हणले पप्पा मला नाही राहायचं इथं.
चालू आपल्यावरती.
हा, असं असतं तर कोणती पोरगी मायला सोडतच नाही.
मी बोलते गपचूपणे निवडून द्या.
जाय, मला नाही आणणं ते करणे करून घे जाय.
मी खरं बोलतो, खरं बोलते, तुम्हाला पोलीस स्टेशनात टाकेन ना.
अरे पोलीस स्टेशनात टाक का तो कशात बी टाक.
माझ्या दिमागात जाऊ नका, तुम्हाला माहिती आहे ना मी कशी आहे.
कशी आहे?
मी आताच सांगते पोरीला गपचूप जशी नेली तशी आणून दे.
कशी आहे?
मला दिमागात जाऊ नका, पहिला सांगते तुला घर भरला टाकेन.
एवढं मोठं दिमाग आहे का मी जाईन तर डोक्यात?
हा,
एवढं मोठं दिमाग आहे तो मी जाईन तर डोक्यात?
माझ्या पोरीला गपचूपणे आणून दे, मी शांतताने बोलते, मी वरनं काय बी करून टाके ना.
काय बी कर, करून टाक.
पहिला सांगते मी.
हा, करून टाक, करून टाक.
कोण आहे तुमचा फोन उचलत नाही? हा.
बिजी माणसे आम्ही, झोपेल होतो.
हा, इकडे तिकडे नुसतं हिंडतात भिकाऱ्यासारख्या ना, पोरीला घेऊन फिरेल आता.
बिजी माणसे आम्ही. हा हा, भिकारी.
हा, स्वतःची हालत पाहिजे, पोरीला घेऊन फिरणार होती सोबत.
हा, तू दे ना मग थोडीशी भीक दे मला, थोडी लाख दोन लाख, लाख दोन लाख भीक दे.
हा हा, नाही तर मग पोरीला गपचूपणे आणून द्या, मी आताच सांगते.
काहून आणून दे?
काही नाही, आपल्यामध्ये गपचूपणे आणून द्या.
अरे ते कर नाही ते कर म्हणलं ना तुला, मी काही पाठवत नाही.
मी दाखवेन मग मी काय करू शकते.
हा, कर कर जा, मला बी पाहायचंय, कर.
मी खरं बोलतो, सुरत वगैरे तुमची पूर्ण घाण करून टाकेन. पोलीस लोक तिकडे पाठव. खरं बोलतो, दिमागात जाऊ नका.
पाठव ना मग, पाठव ना. मी तेच
मजाक मध्ये मी काय करत नाही म्हणून डोक्यात जाऊ नका.
मी तेच म्हणतोय, पाठव तू बाई.
बघा मला माझ्या पोरीला आणून दे गपचूपणे.
मी काय आणत नाही, तू पाठव.
हा, चुत्या बनवून घेऊन गेले, मी येतो का फिरायला तर जाऊन भाडं केलं घेऊन नका जाऊ. आहे का अवकाश आहे का घेऊन जायची? फिरायला घेऊन गेले.
मग तू लय अवकात आहे मला माहिती ना.
हा, मग माझ्या अशी सांगितली का ती?
नाही, अशी राहिली म्हणून मला रोज म्हणायचं ती पप्पा मला घेऊन जा इथून घेऊन जा, म्हणजे तू काहीतरी टॉर्चर करत असेल म्हणून म्हणत असेल ती.
हा, काय टॉर्चर केलं तिला विचारा ना.
नाही तर कोणती पोरगी सोडते का मायला? तो तो काय आता आता बोलायला नको लावू मला.
हा, तुम्हाला टॉर्चर केलं असतं तर माझ्याकडे कशाला राहिली असते मी?
हा, ती राहिली असेल बिचारी जबरदस्ती कशी.
आणि मी कशाला होणार का माझ्याकडे? मग मला पोरगी नाही लागत असली असं तर.
हा, म्हणून तर ती राहत नाही तुझ्याकडं.
हा, काय वाटतं ना? काय तरी चढून ठेवलं असेल तिच्या दिमागात टाकून ठेवलं असेल ना, मी नव्हती तेव्हा ना.
हा, तो लय टाकला असं, तो आता महिनाभर होती, तो आता समजावलं किती असन तरी त्या वाणी येत नाही मला, त्या वाणी येत नाही असं समजावणं घेऊन जाणं.
हा, झालं हा हा, गपचूप.
हम्म.
पण पोरीला आणून घरात सोडा. जसं आला असेल तसं घेऊन ये पोरीला.
मरशीन मरशीन, आराम घे, सास घे थोडा, मरशीन.
पहिला सांगते, जसं पोरगीला घेऊन गेला तसंच आणून दे.
पाय
म्हणून मी राव पहिला
पुरं करायच्या पहिले फोनावर चाल डॉडू, मरून जाशील नाही तर तू.
फोन करते, फोन का नाही उचलत?
मा फोन मी उचकीन ना उचकीन.
हा चुतल्या बनवून घेऊन गेला पोरीला इथून.
हा
आहे का लायकी आहे का घेऊन जायला पोरीला?
तू लय लायकी माहिती मला आता.
हा, मी माझ्या पोरीला बरोबर सांभाळत होती.
हा लय सांभाळत होती.
पोरीला गपचूपणे आण, मला पोलीस स्टेशनात जाईन मी सांग पहिला सांगते.
अरे जाय ना बिंदास जाय ना पोलिसात, काय करते पाय तुम्ही, कर जाय.
हा, बराबर करत पोलीस लोक तू भांडण करतो मी.
अरे करून टाक, जाय वय जाय, मला बी तेच पाहिजे. मग एकदम फायनली होऊन जाईन हे असं. तवरक तो मग नाव आहे ना तुला, तवरक मला हे वाटतं शरम, डायरेक्ट तलाक घेऊन गे लागलंस तर
काय दुसऱ्या मागं फिरते का मी? शरम वाटून लागली.
मग.
हा
हा
काय ते कोणाला घेऊन फिरते की काय करते मी? ती शरम वाटून लागली.
अरे पण तुला राहीनच नाही तर मग मग नाव कशाला वापरू राहिली? ते तलाक घेऊन सुट्ट करून टाक ना.
तुमचं नाव नाही वापरत कुठं, माझ्या पप्पांनाच नाव वापरते मी.
हा
हा काय
तो नाव वापरत आहे.
हा, पण द्या ना तलाची पेपर पाठवा ना.
तू गेली चालल्या, तू पाठव,
मी काय करू?
तुला राहीन नाही तर मग
पोरीला गपचूप मी आता सांगते, शांतताने बोलते, माझ्या खिलाफ जाऊ नको. मी आताच सांगते, का प्रेमाने बोलते आणि तितका मला सांगते, मला दिमाग तुरंत माझे बरोबर करेन.
ये ना व ये ना.
पहिला सांगते, तुम्हाला माहिती आहे मम्मी कशी आहे.
हा तुला बी माहिती मी कसा आहे मग.
काही नाही आहे, तुम्ही कंगाल आहे, काही नाहीये.
हम्म. मग तुला आहे ना पहिल्यापासूनच डोक्यात चढवलं आणि ती गलती झाली तुला. पहिल्यापासून ना लोकांनी मारून बिरून राहायला पाहिजे होतं. मी आलो का रोज मार, मग तेव्हा तू बरोबर राहिली असती.
काय डोक्यावर चढायला नको, डोक्यावर चढायला मला सांगायला नको ना, समजलं ना? बोलायला लागेल ना, तुमची इज्जत नाही राहून काय, समजलं ना? ते बोलत नाही म्हणून चुप्पा बसले, डोक्यात तुम्ही डोक्यात चढू माझ्या.
हा तसंच पाहिजे होतं मला आता तुला आहे ना, तसंच पाहिजे होता नवरा, येऊन मार येऊन मार येऊन मार.
हा हा, ले ले दिसतंय शांत शांत नसतात असे माणसं.
शांत आहे ना तर चांगलं आहे तू.
हा, बोलायचं नाही म्हणून मीच आहे होतो तिथं पोलिसांना घेऊन,
मग तो संघ राहू राहूच कंगाल झालो मी.
पोलिसांना घेऊन मी शांतताने बोलत्या. पोलीस माझ्या डोकं लय मला ना कसं त्याला सांगते, पोरीला घेऊन गपचूपणे जसं नेलं तसं घेऊन ये.
हा कस तरी राहिलं कंगाल आहे मी आज आहे ना येतो या मुळच आहे.
काय त्याला मी चरण करून पोरीला विश्वास करून सोडला नाही तुझ्याकडे. मी सोडत होती.
हा, विश्वास करून सोडलं, मी बी विश्वास करूनच सोडलं होतं ना, कशी गेली घेऊन.
मला तर म्हणायला पाहिजे होता ना तुमच्याकडून निघायचा म्हणून गेली बस.
ब- बहाणा पाहिजे होता ना मग तेच ना. काय
आणि लेट राहायचं तुमच्या सोबत.
नीट राय मग काय वागलो व? माहिती ना मला काऊन गेली तू, तो माहिती ना आठ वर्षापासून घरात काही बनवलं नव्हतं कधी राशन.
हा,
मग आता माझ्याकडे पैसे नाही तर बाहेरचं कसं खाईन?
मग आणून देईन तेव्हा बनवायची ना. आणून देईन तेव्हा ना, का असंच बोललो होते?
काहून एवढं वर्ष तर मी सकाळ संध्याकाळ बाहेरूनच आणलं तुझ्यासाठी खायचं.
होय, मला काय लय कमवत होते, बाहेरून कमवत होते, म्हणून तर गाडी झाली बसून बसून मी.
हा, आणि आता माहिती ना पैसे नाही माझ्याकडे तर लगे. हा, आता माहिती आहे खाऊ घालणार नाही बुवा आता बाहेरचं, घरातच बनवणं पडेल. म्हणजे तुला बनवायचं कंटाळा येतं ना, आळशे आळशी तू आळशी.
नाही ना, तुम्ही काय वर्ष खात होते, बाहेरच खाऊ घातलं मला, मी काय बनवलंच नाही.
हा, मग ते कधी मध्ये बनवणं पडत आहे.
ते सोडा, ते सोडा, तुम्हाला तुम्हाला बाहेर जे केलं ते केलं, ते पैसे नाही तुझ्याकडे म्हणून नाही दिला मी.
मग तुला माहिती ना ते बनवायचंच आहे ना आता. आळशी भो माणसाकडे आता. हा, आळशी बाया
हा, आता भिकारी माझा कोण राहणार?
बारा बारा वाजता उठती झोपातून आळशी, तर मुळं पुऱ्या घराला पनवती लागेल.
तुम्हाला काय काम आहे काय? तुम्हाला सकाळी उठून का डब्बा बनवायचा आहे काय? तुम्हाला टायमावरती देऊ मी त्या कामाला जात होते.
मग तू अशीच खात होती का तू?
हा
भले मी काही बी काम करतो असं तर नाही ना.
हा, स्वतःच खरं करता.
हा
आता कोणते एका हाताने टाळी वाजते का नाही?
हा,
ते सोडा, मला काय करायचं नाही. तुम्ही काय काही करा, तिका तोंड मारा कोणाला का फिरा, मला काय करायचं नाही. पोरीला आणून दे गपचूपणे.
हो का?
हा,
मी काय आणून देऊ तुला? जे करणं ते कर म्हणलंय तुला मी. आता मी म्हणतोय कवा बी म्हणतोय तुला जे.
खाली पडेल ना. पहिला तुमची लाईफ खराब झाली आहे, अजून लाईफ खराब करून टाकेन मी तुमची.
हा, म्हणून तर माझी लाईफ खराब झाली ना, म्हणून आता अजून करून टाक.
हा, नाही माझ्याकडे राहून राहून चांगलं आहे.
जे करणं ते करून टाक, मला काही नाही पंचायत पडत आता, तू करून टाक.
हा, तेच बोलते, बाबाकडे वहिनीकडे माझ्याकडे राहून चांगलंच नाही. खाली बघ, माझ्या दिमागात जाऊ नका.
हा, मी राहीन कोणाकडे बी, तू बी तर त्या मायच्या घरी पडेल ना, तर मी काहून नाही राहू?
हा, घरदार घरदार सोडून, घरदार सोडून मग तुमच्यामुळे तर राहून टाकली मी.
हम्म, लय बंगला होता मग हा घरदार सोडून राहायला.
मग तुमच्यामुळे तर राहून राहिली मी.
हा,
मला कोण घरदार सोडता? पोरीला का शॉक आहे काय? घरदार सोडून आपल्या मायकडे राहायला ना.
असन तुला शॉक. मग
एक लेकरं काढून बसले, मायकडे येऊ काय केलं तर म्हणून राहत असेल ना.
मग कशाला गेली? मग कशाला गेली?
हा, मला शॉक आलेला जायचा.
कशाला गेली? हा, मग आलाच असन ना
हा, मग पोरीला आणि गपचूप मला दिमागात जाऊ नका, माझी गोष्ट काढू नको. मला काय बोलायचंच नाही फालतू गोष्ट. जे विचार करायचा ते विचार कर.
एवढं.
तरी का सत्ता फिरव, एक फिरव तिकडे, मला काय करायचं नाहीये.
हा, बरं बरं.
मी आता सांगते, उद्याच्या उद्या मी पोरीला आणून द्या.
मग काहून आणू मी?
उद्याच्या उद्याच ना, मी शांतताने बोलते हा.
काहून आणू?
तुझं आणि माझं काही नाहीये.
हम्म.
माझ्या पोरीला गपचूपणे आणून दे, पण मी तुला उद्या दाखवते काय आहे. मी
हा, उद्या नाही परवा दाखव, जिंदगी भर दाखव, काही उखाडू नाही शकत तू.
तुला उद्या दाखवतोच मी काय आहे. मग नाही पोलीस स्टेशनचे रस्ते खायला लागले ना सरकार, माझं नाव आरती नाही.
अरे कर ना के जाऊन, मी तर म्हणतोय कर आत्ताच जाय, उद्याची काय वाट पाहली, आत्ताच जाय लगेच जस्ट.
एक दिवस दिला पोरगी मोका नाही म्हणलं पोरीला, मग दाखवतो चक्रा काय असं पोलीस स्टेशनाचे.
हा हा, मी गंज खाल्ल्या चक्रा जाय.
थांबा. हा, गंज खाल्ल्या ना म्हणून तर मला माहिती नव्हतं तो माणूस होता.
हा हा,
हा, म्हणून तर काही इज्जत नाही करत कोणाची.
तू हा
तोंड लावा, खुलायला लावा माझं. माझ्या पोरीला गपचूपणे आणून दे.
हा.
कोणा पण तुझी वाट लावायला टाइम नाही लागेल मला.
कर, लाव लाव.
बघायचंय काय?
हा, बघायचंय, लाव लाव.
तुमच्या सुरत सारख्या पोलिसांना ना इकडे बरोबर दणके देईन.
हा, देऊ दे दणके, लाव.
हा.
कर कर, जे कर नाही ते कर.
आणतो की नाही पोरीला?
नाही आणत आता. तुम्हाला फोन न करू, मला डायरेक्ट पोलीस येऊ दे इथं.
काय बोलले?
तू डायरेक्ट पोलीस येऊ दे इथं, मला फोन वन नाही करायचा. मी एवढा फ्री माणूस नाही, फालतू लोकांचे फोन उचकत नाही मी.
हा, मी फालतू आहे, तुला सज्जन आहे काय?
हा हा, मग कशाला फोन लावू मला?
हा, नाही कामगार झाला का मला फालतू बोलून राहिला?
काहून आम्ही लावायचा तेव्हा तर उचकत नव्हता ना तू फोन.
तेव्हा तू फालतू नाही का मग कशाला उचकू मी पण?
हा, मग तेच ना, तुला जे करणं ते करून घे आता. मला फोन बिन लावायचा नाही, बरोबर? आता पहिले सांगतोय. बस, मला ते पाहिजे होतं, मी ते हा.
हॅलो, पोरीला गपचूपणे आणून दे. मी चांगलं बोलते, नीट बोलते.
अरे नीट नाही, मग मी बी नीटच बोलतोय. तुला माहिती आहे, मी हसतच राहतो.
मला नाही आवडे ना, पहिलाच सांगते आणि मला आवडेल नाही तुमच्या घरातल्यांना
मला तर लय हसू या लागलं, हे बी बी बोला लागलं, लय हसू या लागलं मला, काय माहित का हो.
असं करायला. मी पहिलाच सांगते, चांगला विचार केला ना पण पोरीला आणून दे इथं.
हम्म, चांगला. मला तर त्या बातवरच हसू या लागली होती. तू होती हे करीत ते करीत, कर जे करतय ते कर.
करेन ना, करेन ना, करेन ना. पोरगीच लहान पोरगी असेल ना, मायला जिम्मेदारी असते, बापाला देत नाही जिम्मेदारी पोलीस लोक.
हा, जाय जाय जाय, कर जे कर. ते पाहून दे ते कोण सांभाळू शकतं म्हणून.
मग ठीक आहे ना, जायचं ना तुम्हाला पोलीस स्टेशनात चक्कर करायची ना?
हा हा, जाय जाय. हा, जाय.
रेडी राहा मग आता.
हा, ready ready, I am ready.
तुम्हालाच ना पोरांना देईन मी आता.
हा,
रेडी राहा,
काय आलं?
रेडी राहा आता.
हा, रेडी राहा, रेडी, हा.